नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हाला सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे बुधवार, दिनांक आहे 4. तर मग आजच्या दिवशी विनायक चतुर्थी आहे, त्यामुळं मग आजच्या दिवशी आपण संध्याकाळी जर काही वस्तू जाळल्या कापुरासोबत तर आपल्या घरात जर लहान मुलांना म्हणा किंवा नजरबाधा असेल किंवा इडापिडा असेल किंवा घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, आपण घरात म्हणजे घरातील व्यक्ती खूप कष्ट करते किंवा नोकरी करते पण पाहिजे तसं पैशाची अडचणी दूर होत नाहीत किंवा पाहिजे तशी नोकरी एक तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला पाहिजे असेल तर भेटत नसेल, तर त्यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय करायचे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. आता गणपती बाप्पाची पूजा करत असताना गणपती बाप्पाला ज्या सगळ्यात जास्त वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू मग आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. म्हणजेच की हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे किंवा आणि त्यावरती मग लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. तर गणपती बाप्पाला जे सगळ्यात जास्त प्रिय आहे लाल फूल, लाल जास्वंदाचं फूल म्हणा किंवा 21 दुर्वांची जुडी आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. आणि मग त्यानंतर तुम्हाला मोदक बनवणं जर शक्य होत असेल तर मग मोदक बनवायचा आहे. आणि मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू मग गणपती बाप्पाला अर्पण करायच्या. आता तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर मूर्तीला मग अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर फोटो पुसून मग छान चौरंगावरती म्हणा किंवा पाटावरती मांडायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, मग गणपती बाप्पाला ज्या तुम्ही लाल फूल गंध वगैरे लावायचं आहे आणि मग जे दुर्वा आणल्या आहात त्या दुर्वा पण गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, मग गणपती बाप्पाची आरती वगैरे करायची आहे आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवायचं आहे. आणि मग नंतर जे एक भांडं घ्यायचं आहे तुम्हाला, ते भांडं मग तुम्ही आता कापूर वगैरे जाळण्याचं तुमच्याकडे भांडं असेल तर ते भांडं घ्यायचं आहे किंवा मग एखादा दिवा म्हणा किंवा एखादी प्लेट वगैरे घेतली तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की जे तुम्ही भांडं घेतलं आहे त्यामध्ये मग भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता जर भीमसेनी कापूरच का घ्यायचा आहे, भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे, त्यामुळे मग आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. कारण की हा मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, त्यामधील ही विनायक चतुर्थी आहे. आणि मग आपण जर भीमसेनी कापूर आणि लाल जास्वंदीच्या फुलाचा उपाय वगैरे केला तर यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते आणि मग आपल्या घराला पैशाची अडचण कधीच निर्माण होत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे पण काय आपण उपाय करू, सेवा करू, त्यामध्ये माता लक्ष्मीची पण कृपा आपल्या घरावरती राहते. मग काय करायचं आहे त्यानंतर भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि फुल असलेल्या 7 लवंग घ्यायच्या आहे आपल्याला. आणि मग त्या काय करायच्या आहेत, मग त्या संध्याकाळी आपल्याला कापूरासोबत जाळायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही भीमसेनी कापराची १ वडी लावाल त्यावरती मग 1 लवंग जाळायची आहे आणि मग तुम्हाला हे सगळ्या घरात फिरवायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील भीमसेनी कापूर हा माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि लवंग घरामध्ये जाळल्यामुळे याचा वास चांगला येतो आणि मग यामुळे एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होण्यास मदत होते आणि मग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग नजरबाधा वगैरे होत असेल मुलांना तर नजरबाधा वगैरे दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही महिला वगैरे करू शकते, पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. आणि तुमच्या घरात जर सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील पुरुषांना पण हा उपाय करता येणार नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आणि मग संध्याकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती नोकरी वगैरे करत असेल तर त्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर मग त्यावेळेस मग त्या व्यक्तीसाठी काय करायचं आहे, खास त्या व्यक्तीच्या पाण्यामध्ये कच्चे दूध आणि मग थोडीशी हळद टाकून ते अंगाला लावून मग स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं की त्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळते किंवा जर त्या व्यक्तीला सतत पैशाच्या अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आता आजच्या दिवशी तर आपल्याला म्हणजेच की तीर्थ ठिकाणी स्नान करणं शक्य होत नाही किंवा मार्गशीर्ष महिना हा चालू झाल्यामुळे या महिन्यामध्ये तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व असते, पण आपल्याला प्रत्येक वेळेस जाणं शक्य होत नाही किंवा आपल्याला जाणं शक्य होत नाही. त्यामुळे मग आपण काय करायचं आहे, सकाळी ज्यावेळेस आपण स्नान करणार आहे त्याच वेळेस मग आपल्याला गंगाजल टाकायचं आहे 2 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि मग स्नान करायचे आहे. आणि मग स्नान करत असताना हर हर गंगे म्हणून स्नान करायचं आहे. तर यामुळे आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. आणि मग त्याचप्रमाणे मग आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध जर टाकलं तर मग एखाद्या तुमच्या घरातील मुलाला म्हणा किंवा मुलीला नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर त्यावेळेस मग त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकून मग ते पाणी स्नान करायला द्यायचं आहे. आणि मग आता तुम्हाला जर मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे त्यामुळे मग ह्या महिन्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, दररोज श्रीकृष्णाची आपल्याला सेवा करायची आहे आणि श्रीकृष्णाला आपल्याला अभिषेक वगैरे करून मग तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता ज्याप्रमाणे तुम्ही जे पण काही नैवेद्य ठेवणार असाल तर त्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. कारण की ह्या महिन्यामध्ये आपण कोणत्या पण सेवा करू किंवा कोणत्या पण उपाय वगैरे करू त्याचं फळ आपल्याला माता लक्ष्मी नक्की देते. त्यामुळे मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा म्हणा किंवा कोणतेही उपाय म्हणा किंवा माता लक्ष्मीची सेवा म्हणा तर ह्या महिन्यात मग आपल्याला आवर्जून करायचं आहे. आणि मग त्याचप्रमाणे आपल्याला आता जेवढे गुरुवार येतील मार्गशीर्षचे 4 असो किंवा 5 असो, तर ह्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशीला कच्चे दूध आणि हळद अर्पण करायचं आहे. तर आणि मग यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी जर निर्माण होत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला तुळशी मातेजवळच बसून मग म्हणायचा आहे. तर हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. त्या जर तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. यामुळे काय होतं की घरातील प्रत्येक व्यक्तीला पण हा मंत्र ऐकायला भेटन, कारण प्रत्येकाला म्हणणं शक्य होत नाही. त्यामुळे मग ह्या गोष्टी ज्या आहेत तर आपण ह्या गोष्टींची मग काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे मग हा मार्गशीर्ष महिना असल्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, महिनाभर आपल्याला कोणते नियम वगैरे पाळता नाही आले तरी मग आपल्याला प्रत्येक गुरुवारी तरी मग आवर्जून आपल्याला नियम पाळायचे आहेत आणि ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा मग आपल्याला करायच्या आहेत. कारण आता दत्त जयंती पण येणार आहे, त्यामुळं मग ह्या ज्या सणावारांचा महिना मानला जातो त्यामुळे मग ह्या महिन्यात आपल्याला सेवा केल्याचं नक्की फळ मिळतं. तर त्यामुळं हा जो उपाय आहे तर हा उपाय मग तुम्ही तुमच्या घरी आवर्जून करून बघू शकता. मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.